हा, चला आपण आज काय करूया, बेरीज आपल्या सर्वांना जमते, जवळपास छोटी छोटी बेरीज जमते की नाही? आपण बेरजेच्या मदतीने पाढे तयार करू. आता मी इथे दोन पाढे लिहिले. सहसा आपल्या सगळ्यांना एकचा आणि दोनचा पाढा येतोच, येतो की नाही? तर आता आपण काय करू, मी इथे एकचा पाढा लिहिलेला आहे आणि दोनचा पाढा लिहिलेला आहे. एकचा पाढा आणि दोनचा पाढा यामध्ये या प्रत्येक जागी असलेल्या संख्यांची जोडी आपल्याला पाहायची आहे. जसं बघा, एकच्या पाड्यात एक, एक एक पहिल्या जागेवर आहे, दोन सुद्धा पहिल्या जागेवर आहे. ठीक आहे. दुसऱ्या जागेवर कोण आहे? 2 आणि 4. तिसऱ्या जागेवर 6.
3 आणि 6.
या पद्धतीने प्रत्येक त्यांची त्यांची जोडी आपण इथं तयार केली आहे संख्यांची. आता आपल्याला बेरीज करता येते, प्रत्येकाची बेरीज करू. 2 आणि 1ची बेरीज करा, 3. 2 आणि 4ची बेरीज सांगा, 6. 3 आणि 6ची बेरीज करा, 9. 8 आणि 4ची बेरीज करा, 10 आणि 5, 12 आणि 6, 14 आणि 7, 21. 16 आणि 8, 24. बेरीज तर येते आपल्याला. 18 आणि 9,
27.
20 आणि 10, 30. पहा, आपण 1 आणि 2च्या पाड्याची बेरीज केली, 3चा पाडा तयार झाला. बघा, आपण बेरीज करून 3चा पाडा बनवलेला आहे. आता आपण काय करू, 2 आणि 3च्या पाड्याची बेरीज करू. 2 आणि 3, 6 आणि 4, 9 आणि 6, 12 आणि 8, 20, 15 आणि 10, 18 आणि 12,
25. 30.
21 आणि 14, 35.
35.
बघा, ही बेरीज येते 40, 24 आणि 16ची 28, सॉरी 18 आणि 27, 45, 30 आणि 20. 2 आणि 3च्या पाड्याची बेरीज केली, 5चा पाडा तयार झाला. आता आपण एक अजून गंमत करू. मी आता कोणाची बेरीज करणार? 1 आणि 5च्या पाड्याची बेरीज करणार. 5 आणि 1, 10 आणि 2, 15 आणि 3, 20 आणि 4, 25 आणि 5, 30 आणि 6, 35 आणि 7, 42, 40 आणि 8, 48, 45 आणि 9, 54, 50 आणि 10.
24. 36.
पहा, मी 1 आणि 5च्या पाड्याची बेरीज केली, 6चा पाडा तयार झाला. आता आपण अजून थोडा मोठा पाडा करू शकतो. 5 आणि 6च्या पाड्याची बेरीज करा.
पहा, इथे होईल 11, 10 आणि 12 22, 18 आणि 15 33, 24 20 44, 30 आणि 25 55, 36 आणि 30 42 आणि 35 48 आणि 40 54 आणि 45 60 आणि 50. अशा पद्धतीने कोणता पाढा तयार झाला? 11चा. आता तुमच्या लक्षात आलं? आता तुम्ही वेगवेगळ्या जोड्या घेऊन, जसं मी 3 आणि 6च्या पाड्याची जर बेरीज केली तर, 3 आणि 6च्या पाड्याची बेरीज केली तर 9चा पाडा बनेल. 2 आणि 5च्या पाड्याची बेरीज केली तर 7चा पाडा बनेल. 3 आणि 11च्या पाड्याची बेरीज केली तर 14चा पाडा बनेल. आणि जसजसे पुढे पाडे येतील तुम्ही बेरजा करत करत अजून पाडे आणू शकता की नाही? आता या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी काय करायचंय, उद्या येताना 50 पर्यंत असे पाडे तयार करून आणायचे. कितीपर्यंत? 50. ज्याला 1 आणि 2चाच पाडा येतो बघा, ते पुढचे पाडे तयार करू शकतात की नाही? याच्यात अजून एक गंमत असते, एकचा पाड्यामध्ये एकचाच पाडा लिहायचा परत एकदा, एकचा पाडा आणि त्याच्या बाजूला परत एकचा पाडा आणि बेरीज करायची. कितीचा पाडा बनेल पहा? 2. 2चा पाडा लिहून परत 2चाच पाडा लिहायचा आणि बेरीज करायची, 4चा पाडा बनेल. 1च्या आणि 3च्या पाड्याने 4चाच पाडा बनेल. 4चा पाडा बघा, 2च्या आणि 2च्याच पाड्याने बनतो, 1च्या आणि 3च्या पाड्याने बनतो. 3चा पाडा परत एकदा लिहिला तर कोणता बनेल? 6चा बनेल. तर या पद्धतीने तुम्ही कितीपर्यंत पाडे तयार करायचे? 50. एकदा पाडे आपण तयार करायला शिकलो, आपल्या समोर पाडे असतील तर आपण गुणाकार आणि भागाकार सहजपणे करू शकतो. आलं लक्षात? हे काम सगळ्यांनी करायचं आहे.